Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दिले म्हणून आज माझा नवरा आत्महत्या केला. असं दत्ता शिंदे ह्याच्या कारणीभूत सगळे दत्ता शिंदे, कपिल शिंदे, महेश माने हे तिघ माझ्या नवऱ्याला खूप त्रास, घरी येऊन खूप त्रास दिले. माझ्या नवऱ्याला जगायला मरणाला भाग पाडलं ह्यांनी तिघांनी. ह्यांना मी सोडणार नाही, ते कुठं पण असू दे. कारखान्याचा व्यवहार कारखान्यासोबत ठेवायला पाहिजे होतं. हे तिने आमच्या घरापर्यंत येऊन माझ्या नवऱ्याला एवढा मानसिक त्रास कसा दिले ते? ह्याच्या कारणामुळे माझा नवरा मला सोडून गेलाय. ह्याला हे दत्ता शिंदे, कपिल शिंदे, महेश माने सगळे हे माझ्या नवऱ्याला हे केलेलं आहे, ते त्यांना सोडणार नाही मी.
ನಾವ್ ನಾವ್ सांगा.
दत्ता शिंदे, महेश माने, कपिल शिंदे आमच्या घरी येऊन सारखं टॉर्चर करून मानसिक त्रास दिले, वसुलीबाबत एवढा त्रास देऊन एवढं हे करून माझ्या नवऱ्याला आज हे वेळ आणले त्यांनी.
तुम्ही सांगा.
मी त्याचा भाव आहे शिवप्पा केंगार. आमचा भाव पण फोन येऊन फोनवर एवढं बोलत होतं, एवढं लय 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 त्रास म्हणजे लय त्रास. फोनवर एवढं बोलत होते, आम्ही पण शिवाय देतो, एवढं फोन एवढं काय जिम्मेदार घेत होता म्हटल्यावर सगळं माझ्या म्हणून म्हणून हे लोक कारखान्याचे लोक दोन तीन लोक त्यांचं नाव आमच्या वहिनी आता सांगितलेले, शिंदे काय काय दत्ता शिंदे, कपिल शिंदे, महेश माने हे लोक असंच त्याला फोन करत होता.
दत्ता शिंदे, कपिल शिंदे, महेश माने,
कशासाठी फोन करत होता त्याला आणि त्यांनी विचार करण्यासाठी हे मी आता मग ते तुमच्या समोर बोलू लागलो.
मोठे लोक असले म्हणून काय पण करतात का? कारखान्याचा व्यवहार तुम्ही कोणाला न विचारता दिलात का? वसुली वगैरे सगळं ते मुकदमाचं सगळं तुम्ही कागदपत्र बघून पैसे दिलेला असता. तुम्ही फुकट कोणाला देत नाही. माझा नवरा जबाबदार नव्हता. तुम्हाला सगळ्या मुकदमाच्या घरी जाऊन कागदपत्र चेक करून तुम्ही पैसे दिला होता. तुम्ही माझ्या नवऱ्यावर एवढा आज असली वेळ आणली तुम्हाला, तुमच्यामुळे झालं हे सगळं. कोणाला फुकट पैसे दिले नाही तुम्ही, ते पण वसुली.
आता तीन चार ते तास झाला, आता बॉडी अजून ब- दवाखान्यामध्ये, अजून पोलीस स्टेशन लोक अजून रिटर्न आलं नाही. आम्ही ते काय करावं हे असं व्हिडिओ करून पाठवू लागलो.
मी त्यांची मुलगी आहे, त्यांना सोडणार नाही. मी चिदानंद केंगारची मुलगी आहे, त्यांना सोडणार नाही. त्यांनी रात्री बारा वाजता पप्पाला फोन केले, त्यांनीच बोलून घेतलं. त्यांनीच काय काय केलं काय माहित. त्यांनीच पप्पाला हे टॉर्चर केलं आणि रात्री बघत नव्हते, सकाळ बघत नव्हते. पप्पा कामाला जात होते तरी पण त्यांनी पैसे पण दिले नाही, काहीच नाही. सारखं टॉर्चर करत होते ते कपिल शिंदे, दत्ता शिंदे, सुभाष चौरे, महेश माने, त्यांना कोणाला सोडणार नाही. मला व्हिडिओ बनवून पाठवायला.
चिदानंद केंगारची मुलगी आहे. त्यांनी सुभाष चोरे, दत्ताभाऊ शिंदे, महेश माने त्यांनी सगळे मिळून टॉर्चर केले म्हणून पप्पा ह्या परिस्थितीत आहेत आणि त्यांनी अजूनपर्यंत आले नाहीत. असंच करून त्यांच्या काकांना पण असंच टॉर्चर करून त्यांनी पण वारलेत. त्यांना पण असंच टॉर्चर केलं आणि आत्ता पण पप्पाला पण करायला तसंच.
अ, पप्पांशी तुझं लास्ट बोलणं कधी झालं होतं?
लास्ट बोलणं काल सकाळी.
काय बोलले होते? काय बोलणं झालं होतं?
काहीच नाही, रेग्युलरलीच असं.
काहीच रेग्युलर.
हं. मग काय वाटतं आता ते त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, काय म्हणते?
त्यांचं हो कारण.
त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
कारवाई व्हायला पाहिजे, ते यायला पाहिजे. पोलीस पण अजून हे करा नाहीत, ते पण अजून काहीच त्यांचं हालचाल काहीच दिसत नाही पोलिसांचं पण.
हं.
जी ते कारखान्याचे लोक रोज फोनच करत होता त्याला, ते रोज फोन करून करून त्याला त्रास देत होता.
हं. हं.
त्या त्रासामुळं आमचा भाऊ आज ह्या स्थितीमध्ये या- येण्याचे कारण म्हणजे ते कारखान्याचे लोक ते आपल्याला पहिल्यांदा पहिला फोन आलेलं आहे मानेंचं, ते मान्यांना सुद्धा ते घेऊन सगळेजण आता विचार करू करायला पाहिजे.
कोण माने, कोण कुठल्या पदावर आहे?
त्यांनी वसुली अधिकारी आहेत, त्यांनी
तुम्ही अधिकारी
वसुली.
वसुली अधिकारी माने साहेब आहे, ते आपल्याला पण आमच्या भावाला ॲडमिट केलं म्हणून त्यांनी माने साहेबच ॲडमिट केलं त्यांनी.
मग त्यांना ही बातमी कळायला आली नाही का घटनास्थळी बघायला कोण अधिकारी?
बघायला त्यांनी रात्री ॲड आपल्यापेक्षा त्यांनीच ॲडमिट करून त्यांनी परत गेले.
हं.
आत्ता आलाय त्यांनी, डेथ झाल्यावरच आलाय.
काय बोलणं काय यांच्यावर?
त्यांच्या बोलण्यावर ते चिदानंदचं काय हे नाही म्हणून त्यांनी पण सांगते ते, त्यालाच अजून थोडं विचार करून त्यांनी काहीतरी
आता ते तुमच्याशी ते कारखान्याचे संपादक किंवा त्यांचे अधिकाऱ्याशी बोलणं झालं असेल, आता ही बॉडी मयत झाली, त्यांना काय माहिती आहे का याच्याबद्दल?
त्यांना फोन केला का ते का फोन उचलत नाही,
त्यांनी आता आहे
हं.
ते यायला सुद्धा तयार नाहीत.
तयार एक आलंय माने शिवाय.
अधिकारी जे आहेत ना ते माने जे वसुली अधिकारी आहेत ते एकटे चालले, त्यांना फोन लावून बोलवा म्हणलं तरी पण ते काही हे रिस्पॉन्स देत नाहीत.
काय बोलतायत त्याने?
त्यांनी फोन लावतोय, साहेब इकडे आहेत, बाहेर आहेत, हे आहेत, कार्तिक पाटील साहेबांना फोन लावते, हे लावते असं सांगत आहे.
हं.
त्यांनी अजून काहीच हे केलं नाही.
तुम्हाला कधी कळालं हे?
मला माझ्या सं- संध्याकाळी सहा वाजता कळालं. मला माने साहेबांना फोन केला, शिवाय का म्हटलं, हो म्हटलं.
हं. हं.
आमच्या भावा मोबाईलवरून फोन केला त्यांनी, मग काय झाले पडले म्हणून सांगितले त्यांनी.
हं.
हे काय तसं झालं हे झालं नाही, पडले म्हणून त्यांनी मला सांगितलं नाही ते माने म्हणून.
विषप्राशन कुठे केले? हं.
मग आता त्यावेळी मला शिवला मी ढकलत होतो त्याला, पडले तुमच्या भावाला बोलता येईना, तुम्ही या म्हटलं. हो प्लीज आमच्या भावाला दवाखान्यात कुठला पण दवाखान्याला ॲडमिट करा म्हटलं मी, आम्ही पण येतो म्हटलं. आम्ही येईपर्यंत त्यांनी ॲडमिट करून त्यांनी केलं.
हो, विषप्राशन कुठे केले?
चोरेगाव
सोरेगाव.
सोरेगाव डोळा रोड नाव काय त्यांचं मॅडम?
चोरेगाव डोणगाव रोड.
तुम्हाला कोण सांगितलं?
आम्हाला महेश मानेनीच फोन करून सांगितलं.
आणि
तुम अगोदर म्हणले तुमचे मिस्टर गाडीवरनं पडलेत, मग इथं आल्यानंतर म्हणले तुमचे मिस्टर विष घेतलेत. ते स्वतः घेतलेत का ते घेतलेत ते आम्हाला काहीच माहित नाही.
पण जे अधिकारी तुम्हाला त्रास करतो तुमच्या नवऱ्यांना, त्यांची काय माहिती, म्हणजे किती पैशासाठी तगादा लावतो ते काय माहिती आहे?
ते काय माहीत नाही, कारण ते मुकादम त्यांना त्यांना भरपूर असं त्यांचे हे वाहनं वगैरे असते, त्या त्याप्रमाणे ते कारखाना अधिकारी त्यांना देते.
हं. तुमच्या नवऱ्याने कधी तुम्हाला असं याबाबत काय बोलणं झालं होतं का? म्हणजे आमचा त्रास करतात अधिकारी, असे काय बोलणं झालं होतं?
नाही, आता असं सारखं फोन करून घरी येऊन सारखं असं त्रास दिला, कधी भरणार कधी भरणार पैसे, ते आमच्या घरी येत असं लगेच ती म्हणल्या म्हणून भरायला ते मुकादमला ह्यांनी फोन करणार.
हं.
मग ते मुकादम सुभाष चौरे, अजून शहाजी फाळके, यमपुरे, असे चार पाच मुकादम आहे, ते भरणार होते परवा दिवशी, नाही भरले ते. त्या
चिदानंद केंगारची मुलगी आहे. त्यांनी सुभाष चोरे, दत्ताभाऊ शिंदे, महेश माने त्यांनी सगळे मिळून टॉर्चर केले म्हणून पप्पा ह्या परिस्थितीत आहेत आणि त्यांनी अजूनपर्यंत आले नाहीत. असंच करून त्यांच्या काकांना पण असंच टॉर्चर करून त्यांनी पण वारलेत, त्यांना पण असंच टॉर्चर केलं आणि आत्ता पण पप्पाला पण करायला तसंच.
अं, पप्पांशी तुझं लास्ट बोलणं कधी झालं होतं?
लास्ट बोलणार काल सकाळी.
काय बोलले होते, काय बोलणं झालं होतं?
काहीच नाही, रेग्युलरीच असं
काय रेग्युलर
हं. मग काय वाटतं आता ते त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, काय म्हणतो?
त्यांचे हो कार्य.
विचार करा.
कारवाई व्हायला पाहिजे, ते यायला पाहिजे. पोलीस पण अजून हे करा नाहीत, ते पण अजून काहीच त्यांचं हालचाल काहीच दिसना पोलिसांचं पण. तो शेती अधिकारी ह्या पदावर होते, ते असं मुकादम लोकांना असं करार करून पैसे वगैरे देत होते. फक्त त्यांची जबाबदारी नव्हती ही, ते कारखाने पण सगळं चेक करूनच पैसे देत होते. पण ते त्रास ह्यांनी मुकादमना सोडून माझ्याच नवऱ्याला खूप त्रास दिलं, खूप टॉर्चर केल्यामुळं माझा नवरा आज विष हे बाधा करून आज ह्या परिस्थितीत आत्महत्या केले.
कोण केलं टॉर्चर? कोण, नावं काय?
टॉर्चर दत्ता शिंदे, महेश माने, कपिल शिंदे यांनी रात्रंदिवस माझ्या नवऱ्याला फोन करून घरी येऊन धमकून हे करून खूप टॉर्चर करून माझ्या नवऱ्याला ही वेळ आणली.
किती पैशासाठी टॉर्चर करत होतो? पैसे किती ते?
पैशाचे काय ते मुकादम त्यांनाच माहीत, घेतले घेतलेल्या मुकादमला माहीत, त्यांनाच माहीत, दिलेल्या साहेबांना माहीत.
हं.
आणि हे व्यवहार हे माझ्या नवरा नवरा साहेब आहे म्हणून एवढंच देत नाही, तर ते सगळं त्यांचं सगळं कागदपत्र सगळं त्यांचं हे बघूनच पैसे देत असते.
हं.
मग जेव्हा ह्यांना मध्ये सहा महिन्यापूर्वी त्यांना पैशाची गरज होती, सगळ्या मुकदमाला लाडी गोडी बोलून त्यांना दोन दिवस कारखान्यात पैसे भरल्याशिवाय सोडले नाही.
हं.
मग आज माझ्या नवऱ्याला एवढं त्रास का दिले? परत त्यांनाच तसं बोलून त्रास द्यायला पाहिजे होतं, त्यांच्याकडनं पैसे वसूल करायला पाहिजे होतं.
हं.
आणि वसुली अधिकारी महेश माने आहे, त्यांना तर माझ्या नवऱ्याने सगळं दाखवून दिलं होतं, हे हे मुकदमा आहेत, यांच्याकडून एवढं वसुली आहे. पण तरी सुद्धा ह्यांनी माझ्याच नवऱ्याला खूप त्रास दिले. रात्री परवा दिवशी रात्री दहा वाजता महेश माने यांनी माझ्या नवऱ्याला फोन केलं, उद्यापर्यंत पैसे नाही भरलं तर बघ म्हणून.
हं.
मग माझ्या नवऱ्याने हा हा ह्याच्यात माझ्या नवऱ्याने असलं हे ह्या स्थितीमध्ये माझा नवरा आत्महत्या असं केले.
स्थितीमध्ये ह्या स्थितीमध्ये आहे.
माझी एवढीच मागणी आहे, दत्ता शिंदे, महेश माने, कपिल शिंदे यांच्यावर कारवाई करून एफ आय आर फाडल्याशिवाय आम्ही इथून हे बॉडी नेणार नाही.
हं.
पण आमचा भाऊ आहे.
हं.
मी केव्हा पण बघितल्यावर त्यांचा फोन एवढा बिझी बिझी घेऊन बिझी, ते कारखान्याचं लोक रोज फोनच करत होता त्याला.
हं.
ते रोज फोन करून करून त्याला त्रास देत होता.
हं.
त्या त्रासामुळं आमचा भाऊ आज ह्या स्थितीमध्ये या- येण्याचे कारण म्हणजे ते कारखान्याचे लोक ते आपल्याला पहिल्यांदा पहिला फोन आलेलं मानेचं, ते मान्यानं सुद्धा ते घेऊन सगळेजण आता विचार करू करायला पाहिजे.
हं. हं. कोण माने कोण कुठल्या पदावर आहेत?
त्यांनी वसुली अधिकारी आहेत, त्यांनी
वसुली अधिकारी आहेत.
वसुली अधिकारी.
वसुली अधिकारी माने साहेब आहे.
हं.
ते आपल्याला पण आमच्या भावाला ॲडमिट केलं आणि त्यांनी माने साहेबच ॲडमिट केलं त्यांनी.
मग त्यांना ही बातमी कळायला आली नाहीत काय घटनास्थळी बघायला? कोण अधिकारी?
बघायला त्यांनी रात्री ॲड आपल्यापेक्षा त्यांनीच ॲडमिट करून त्यांनी परत गेले.
हं.
आत्ता आलाय त्यांनी, डेथ झाल्यावरच आलाय.
काय बोलणं काय यांच्यावर?
त्यांच्या बोलण्यावर ते चिदानंदचं काय हे नाही म्हणून त्यांनी पण सांगते ते त्यालाच अजून थोडं विचार करून तुम्ही काहीतरी
आता ते तुमच्याशी ते कारखान्याचे संपादकाशी किंवा त्यांचे अधिकाऱ्याशी बोलणं झालं असेल, आता ही बॉडी मयत झाली, त्यांना काय माहिती आहे का याच्याबद्दल?
त्यांना फोन केलेला नाही, ते तर फोन उचलत नाही,
त्यांनी आता आहे
हं.
ते यायला सुद्धा तयार नाहीत.
ते
अधिकारी जे आहेत ना ते
हं.
एक आलंय माने साहेब आले.
माने जे वसुली अधिकारी आहेत ते एकटे चालले, त्यांना फोन लावून बोलवा म्हणलं तरी पण ते काही हे रिस्पॉन्स देत नाही.
काय बोलतायत त्यांनी?
त्यांनी फोन लावतोय, साहेब इकडे आहेत, बाहेर आहेत, हे आहेत, कार्तिक पाटील साहेबांना फोन लावते, हे लावते असं सांगत आहेत.
हं. हं.
त्यांनी अजून काहीच हे केले नाही.
तुम्हाला कधी कळालं हे?
मला माझ्या सं संध्याकाळी सहा वाजता कळालं मला.
हं.
माने साहेबांनी फोन केला, शिवा आहे का म्हटलं, हो म्हटलं.
हं.
आमच्या भावा मोबाईलवरून फोन केला त्यांनी.
हं.
मग काय झालं, पडलं म्हणून सांगितले त्यांनी. हे काय कसं झालं, हे झालं नाही, पडलं म्हटलं.
विषप्राशन कुठे केले?
त्यांनी मला सांगितलं नाही ते माने म्हणून. मग आता त्यावेळी मला शिवला मी ढकलत होतो त्याला, पडले तुमच्या भावाला बोलता येईना, तुम्ही या म्हटले. हो प्लीज आमच्या भावाला दवाखान्यात कुठला पण दवाखान्याला ॲडमिट करा म्हटलं मी, आम्ही पण येतो म्हटलं. आम्ही येईपर्यंत त्यांनी ॲडमिट करून त्यांनी केलं मला.
हो, विषप्राशन कुठे केले?
चोरागाव.
Soregaon.
Road.
तुम्हाला कोण सांगितलं?
आम्हाला महेश मानेनीच फोन करून सांगितलं. तुम अगोदर म्हणले तुमचे मिस्टर गाडीवरनं पडलेत, मग इथं आल्यानंतर म्हणले तुमचे मिस्टर विष घेतलेत.
हं. हं.
ते स्वतः घेतलेत का ते घेतलेत ते आम्हाला काहीच माहित नाही,
हं. पण जे अधिकारी तुम्हाला त्रास करतो तुमच्या नवऱ्यांना, त्यांची काही माहिती म्हणजे किती पैशासाठी तगादा लावतो ते काही माहिती आहे?
ते काय माहित नाही.
हं.
कारण ते मुकादम त्यांना त्यांना भरपूर असं त्यांचे हे वाहनं वगैरे असतात, त्या त्याप्रमाणे ते कारखाना अधिकारी त्यांना देते.
पण तुमच्या नवऱ्याने कधी तुम्हाला असं याबाबत काय बोलणं झालं होतं का? म्हणजे आम त्रास करतात अधिकारी, असे काय बोलणं झालं होतं?
नाही आता स- असं सारखं फोन करून घरी येऊन सारखं असं त्रास दिला, कधी भरणार कधी भरणार पैसे, ते आमच्या घरी येत ज- असं लगेच ते म्हणल्या म्हणून भरायला ते मुकादमला ह्यांनी फोन करणार.
हं. हं.
मग ते मुकादम सुभाष चौरे, अजून अं, शहाजी फाळके.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.